नमस्कार, मी बनवते गोकुळाष्टमी निमित्त गोविंद लाडू आणि ते गूळ आणि पोहे वापरून. तर चला बघूया. या वाटीच्या प्रमाणाने ना मी 2 वाट्या पोहे घेतलेत. तर ते आता पॅनवर असे भाजून घेते मी. भाजून म्हणजे जास्त हे नाही, गरम करून घेणार फक्त, असे कुरकुरीत.
फक्त थोडेसे कडक कडक करून घेणार फक्त.
हां, कुरकुरीत करून घेणार आहे.
त्याला काय म्हणतात? गोविंद काय?
गोविंद लाडू.
गोविंद लाडू.
आणि हे गोकुळाष्टमी निमित्त बनवले जातात नैवेद्याला, खास नैवेद्याला.
आणि पण त्याला नाव आहे ना काहीतरी?
सुदाम लाडू पण त्याला म्हणतात.
सुदाम लाडू म्हणतात.
हां, गोविंद लाडू म्हणतात, सुदाम लाडू म्हणतात. आणि हे प्रसादासाठी बनवतात.
अच्छा. म्हणजे आपण कधीही खाऊ शकतो ना? म्हणजे कधीही करू शकतो ना?
हो हो, कधीही खाऊ शकतो. हो हो, करू शकतो.
करू शकतो. हे चांगले आहेत ना लाडू, हे पौष्टिकच ना?
आणि चांगले गूळ आणि पोहे वापरून पौष्टिक लाडू. आणि एकदा बनवले तरी महिना 2 महिने ना काही खराब होत नाही, छान टिकतात.
अच्छा, अच्छा.
पोहे असे ना खूप लाल वगैरे करायचे नाहीत, नुसते असे फक्त ना कुरकुरीत करून घ्यायचे. अजून थोडे व्हायला पाहिजेत. आणि कमी साहित्यामध्ये होतात, जास्त साहित्य नाही लागत त्याला. काही ड्रायफ्रूट वगैरे टाकायचे असतील तर टाकले तरी चालतील, नाही टाकले तरी पण हे लाडू छान होतात. आणि आपण हे पोहे वापरतो ना, कांद्या पोहे ना, तेच पोहे घेतलेत मी, हे साधे पोहे.
तेच साधे पोहे आपले.
आता हे झालेत कुरकुरीत असे मस्त, असा चुरा झाला पाहिजे. आता मी काढून घेते. आता हे पण मी तसेच भाजून घेते. हे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, ते पण
आपल्याला एक वाटीची जरा साईज दाखव, म्हणजे लोकांना ना कळेल, अंदाज येईल. वाटी म्हणजे छोटी आपले वाट्या असतात त्या ना?
हां.
हां.
आपण आमटीला वगैरे वापरतो ना
वाटी.
ती वाटी.
ते क्वांटिटीनुसार घेतले तरी काही हरकत नाही ना, म्हणजे कोणाला म्हणजे अर्धा किलो, पाव किलो, बरोबर ना, तरी पण व्यवस्थित होऊ शकतं वजनाप्रमाणे.
हो, वजनी प्रमाणात.
हे पण असे खरपूस असे भाजून घ्यायचे ना?
हो, हे पण साल निघेपर्यंत भाजून घ्यायचे. म्हणजे भाजलं की कसं व्यवस्थित म्हणजे जास्त दिवस टिकतं.
अच्छा.
हां, त्यासाठी व्यवस्थित भाजून घ्यायचं. 2 चमचे पोहे खायचे, 2 चमचे मी तीळ घेतलेत.
तीळ पण तसेच सगळे म्हणजे सगळे पदार्थ हे सगळे असं म्हणजे गोष्टी सगळ्या भाजून घ्यायच्या.
हां, भाजून घ्यायच्या.
तीळ उडतात ना असे?
ते भाजले ना की असे तडतड उडतात. हे पण झाले.
अच्छा, एवढेच जास्त नाही.
हां, बस. आता मी थोडेसे ड्रायफ्रूट घेतले, काजू आणि बदाम आहेत, ते पण गरम करून घेते.
ते ऑप्शनल आहेत ना?
हो.
पण टाकलं तर चांगलंच ना?
टाकलं तर चांगलंच.
पौष्टिक आहे तेवढंसं. मुलं मुलं देखील खातात, लहान मुलं वगैरे.
हे पण असे ना व्यवस्थित असे थोडेसे डाग पडेपर्यंत भाजले पाहिजे. आता हे पण झालेत. आता अर्धी वाटी ना मी सुकं खोबरं घेतलं आहे, ते पण घेते आता भाजून.
अर्धी वाटी ना?
हां, अर्धी वाटी.
हे पण असं खरपूस.
खरपूसच भाजून घ्यायचं. हां.
आता मी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अशी बारीक वाटून घेते.
सगळं वेगवेगळं भाजायचं, म्हणजे हे करायचं, मिक्सरमध्ये लावायचं की एकत्र?
एकत्र लावायचं सगळं तरी चालतं, पण पहिले आता मी ना पोहे बारीक करून घेते.
तरी चालतं.
ते आता मस्त असं वाटून घेतलं हे बारीक करून एकदम, म्हणजे एकदम बारीक होत नाही ते, असं खरखरीत राहतं रव्यासारखं बारीक, झिरोचा रवाचं तसं. आता मी शेंगदाणे ना सोलून घेतलेत आणि एक सुकं खोबरं आहे ना ते पण एकत्र करून सगळं. आता फक्त तीळ ना मी एक मिक्सरमध्ये नाही टाकणार, मी ते अख्खेच ठेवणार आहे.
हो, दिसायला छान दिसतात ना, व्यवस्थित दिसतात तिळाने जरा.
हां हां हो.
तुम्ही केलात तरी चालेल, हरकत नाही बारीक पावडर, नाही तरी अख्खं ठेवला तरी चालेल.
आता हे पण मी बारीक करून घेते. ते पण मी असं बारीक करून घेतलं आहे. आता यात ना आपण गूळ पण मिक्स करून घ्यायचं. ते मी अर्धी वाटी गूळ घेतले त्याच वाटीने.
आई सगळं आमचं त्याच वाटीने घेते.
हो, एकाच वाटीचं प्रमाण ठेवायचं म्हणजे आपल्याला कळतं ना.
बरोबर आहे. तुम्ही पण त्याच वाटीने घ्या. आईची आमची तीच तीच वाटी फेवरेट आहे. आई सगळं त्याच वाटीने घेते.
हो, एकच वाटी म्हणजे प्रमाण एकाच वाटीने ठेवायचं रे.
हो ग, समजलंय.
हां.
मस्करी करतोय मी.
पाव चमचा मी वेलची पूड घेतली आणि थोडंसं ना जायफळ पण मी किसून घेते. जायफळाचा सुगंध, वेलचीचा सुगंध खूप छान आणि टेस्ट पण छान येते. आता एकत्र करून ना मी मिक्सरच्या भांड्यात परत टाकून घेणार आणि गूळ सगळं मस्त असं मऊ झालं की लाडू बनवणार. आता परत मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते.
याचं दोन बॅचमध्ये असं मी वाटून घेते. याचं मस्त घेतले बारीक करून. आता हे बाकीचं पण आहे, ते पण तसंच घेते.
तुम्हाला गोड कमी जास्त हवे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता.
हां, ते करू शकता. गोड असेल तर, हवं असेल तर अजून थोडंसं गूळ वाढवू शकता. मस्त असे गोविंद लाडू तयार आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा, खूप छान छान होतात.
हो, मस्त दिसत आहेत ना एकदम.
हो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.